आणखीन एक महत्त्वाची बातमी समोर येते. काँग्रेस आमदारानं महाराष्ट्र तोडण्याची भाषा केली आहे. मुंबईलाही केंद्रशासित प्रदेश जाहीर करा, कर्नाटकच्या काँग्रेस आमदाराच्या मागणीनं चांगलीच खळबळ माजली आहे. आमदार लक्ष्मण सवदी यांच्या मागणीनं नव्या वादाला सुरुवात होऊ शकते. महाराष्ट्रातील नेत्यांवरती सवदी यांनी निशाणा साधताना बेळगावचा मुद्दा उपस्थित केलाय. बेळगावसह सीमा भाग केंद्रशासित करावा अशी मागणीच महाराष्ट्रातील नेते करत असतील तर मग आम्ही देखील मुंबई प्रांताचे भाग आहोत असं सवदी यांनी म्हटलंय. बेळगावला केंद्रशासित करण्याचा महाराष्ट्रातील नेत्यांचा मानस असेल तर मुंबईला केंद्रशासित प्रदेश करावा अशा प्रकारचा प्रस्ताव आपण केंद्राकडे पाठवू अशी भूमिका सदनासमोर बोलताना सवदी यांनी मांडली आहे. आणि त्यामुळे अर्थातच यावरती जोरदार अशी टीका व्हायला सुरुवात झालेली आहे. काँग्रेस आमदारानं मांडलेली ही जी भूमिका आहे ती महाराष्ट्र तोडण्याची भाषा असल्याचं म्हटलंय. एकीकडे बेळगावचा मुद्दा ताजा आहे, बेळगावला केंद्रशासित करा अशी मागणी होतीये तर मग तुम्ही मुंबईला केंद्रशासित करा असं म्हणत त्यांनी जोरदार निशाणा साधलेला आहे. महाराष्ट्रातल्या नेत्यांवरती निशाणा साधत असताना मात्र त्यांनी हे मोठं भाष्य केलंय.
हे आधी पण सांगितलेलं आहे, तो आमदार काँग्रेसचा असो किंवा भाजपचा असो, मुख्य गोष्ट ही आहे, खरं तर वाद कुठच्याही पक्षात नसायला पाहिजे, पण जे काही दोन्ही सरकार, मग वारंवार भाजपचं सरकार असेल किंवा काँग्रेसचं सरकार असेल, तिकडचं कर्नाटकाचं बेळगावमध्ये मराठी माणसावर जो अन्याय करत आहे त्याच्या विरोधात आम्ही बोलत राहणार. आणि आमची ही मागणी ठामपणे आहे की बेळगावला केंद्रशासित करणं गरजेचं आहेच. मुळात हे जे आमदार बोललेले आहेत, ठीक आहे, ते बोलत असतील काँग्रेसमध्ये असून, पण ही भाजपची पण भूमिका राहिलेली आहे आधी पण की मुंबईला केंद्रशासित करा. मुंबई ही मराठी माणसाला मिळवायला लागली, लढून मिळवायला लागलेली, अशीच काही आंदोलन दिलेली नाहीये, जिंकायला लागलेली आहे आणि त्या मुंबईसाठी आम्ही जी-, लढत राहू.
बेळगावच्या आणि अ, ज- मुंबईच्या बरोबरीची तुलना करणाऱ्या या काँग्रेसच्या आमदारांना माझा सवाल आहे की मुंबई ही अशी आहे की मुंबईने पूर्ण देशातल्या आणि जगातल्या लोकांना आपल्या कुशीमध्ये सामावलेलं आहे आणि तिने असा कधी काही भेदभाव केलेला नाही. जोही परप्रांतीय येतो, दुसऱ्या राज्यातला येतो, तो पोट भरून तिथे खा-, राहतो, खातो, पितो, सगळं करतो. पण बेळगावमध्ये जो मराठी भाषिक आहे त्याच्यावर जो अन्याय होतो आहे त्या अन्यायाचा विचार जर केला तर मुंबईमध्ये असे कुठल्याही माणसावर अन्याय मुंबईने कधी केलेला नाही. मुंबईने उलट सामावून घेतलेला आहे.